Moshi येथून मोठी बातमी समोर येते. मोशी जय गणेश साम्राज्य चौकात एका पाच ते सहा वर्षाच्या मुलाचा जेसीबी खाली सापडून दुर्दैवाने मृत्यू झालाय. ही घटना आज दुपारी घडली आहे. अपघातात जखमी झालेल्या मुलाला जवळच असलेल्या ॲक्रॉड हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर मुलाला डॉक्टरांनी मृत घोषित केलं आहे. डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केल्यानंतर नातेवाईकांना अश्रू अनावर झालेत. अपघात झालेल्या जे सी बी ऑपरेटरला Bhosari M I D C पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तर या अपघात प्रकरणी Bhosari M I D C police अधिक तपास करतायत. तर दुसरीकडे जय गणेश साम्राज्य चौकात जे सी बी ऑपरेटर व चालक मालक हे आपल्या व्यवसायासाठी जे सी बी चौकात उभे करतायत. याला लागूनच लोकवस्ती आहे. याच लोकवस्तीमधील पाच ते सहा वर्षाचा मुलगा जे सी बी खाली येऊन दुर्दैवाने मृत्युमुखी पडलाय. जय गणेश साम्राज्य चौकात जे सी बी अनधिकृतपणे उभा राहत असल्याचे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आपल्या व्यवसायासाठी जे सी बी जय गणेश साम्राज्य चौकात उभे करतायत. याच चौकामधील एका जे सी बी चालकाने पाच ते सहा वर्षाच्या मुलाला चिरडल्याचा प्रकार आज घडलाय. जय गणेश साम्राज्य चौकात जे सी बी अनधिकृतपणे उभे राहत आहेत. या जे सी बी चालकांवरती पोलीस प्रशासन कारवाई काय करणार हे सध्या पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
सोना, ए सोना, इकडे खाली घे.
खाली घे.
इकडे नको, इकडे खाली घे.
त्यांना बघायचं.
खाली घे इथे.